भाजपनं आपल्याच मित्रपक्षातील मंत्र्यांच्या विरोधकांना भाजप प्रवेशाचं जणू सत्रच सुरू केलं आहे. आधी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात असलेल्या उमेदवाराला पक्षात प्रवेश दिला. दिंडोरीमध्ये नरहरी झिरवाळांना टार्गेट केलं. मंत्री छगन भुजबळांना युतीचे संकेत देऊन आपला उमेदवार उभा केला. नाशिकमधीलच राष्ट्रवादीच्या तिन्ही नेत्यांना टार्गेट केल्यानंतर भाजपने आता शिवसेना शिंदे गटातील मालेगावचे मंत्री dada bhuse यांच्याकडे मोर्चा वळवला आहे. dada bhuse यांचे एकेकाळचे जुने मित्र भाजपमध्ये प्रवास करणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. नाशिकमध्ये नेमकं काय घडतंय? भाजप नाशिकमधील राष्ट्रवादी आणि शिंदे गटाच्या मंत्र्यांना का टार्गेट करतंय, हेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. bandu kaka bachhav हे नाव नाशिकमध्ये नवीन नाही. मालेगावात हिरेंची घराणेशाही संपुष्टात आणण्यासाठी आणि दादा भुसेंना पहिल्यांदा निवडणुकीत जिंकून देण्यासाठी bandu kaka bachhav यांचा मोलाचा वाटा आहे. पण मधल्या काळात त्यांच्यात काहीतरी बिनसलं. त्यानंतर काही काळ bandu kaka bachhav राजकारणापासून दूर होते. पण बारा बलुतेदार मित्रमंडळ या त्यांच्या सामाजिक संस्थेच्या मार्फत सामाजिक कार्यात ते अग्रगण्य राहिले. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीत bandu kaka bachhav यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. राजकारणापासून दूर राहिल्यावरही आपण शिवसेना पक्ष कधी सोडला नसल्याचा bandu kaka bachhav यांनी सांगितलं. मालेगाव बाह्य मतदारसंघात ठाकरे गटाकडून उमेदवारी करण्याची त्यांनी इच्छा दर्शवली. मात्र ठाकरे गटाने अद्वय हिरे यांना उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर बंडू काका यांनी अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला. भुसे, बच्छाव आणि हिरे यांच्यात चांगलीच तिरंगी लढत रंगली. निवडणुकीत dada bhuse यांच्याकडून bandu kaka bachhav यांचा पराभव झाला. मात्र ठाकरे गटाचे उमेदवार अद्वय हिरे यांना मागे टाकत बंडू काका दुसऱ्या क्रमांकावर राहिले. विधानसभेनंतर त्यांनी भाजपात किंवा ठाकरे गटात प्रवेश करावा अशी त्यांच्या समर्थकांची इच्छा होती. मालेगाव महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर बंडू काका भाजपात जातील अशी चर्चा रंगली.
त्यातच बिहार निकालानंतर भाजप शहराध्यक्ष देवा पाटील यांच्या संपर्क कार्यालयात bandu kaka bachhav आनंदोत्सव साजरा करताना दिसून आले. त्यामुळे बंडू काकांच्या तिथल्या उपस्थितीमुळे सर्वांना त्यांच्या भाजप प्रवेशाची चाहूल लागली. त्यावर बंडू काकांनी योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ असं सांगत त्यावर शिक्कामुहूर्तब केला. भाजपच्या वरच्या नेत्यांची भेट, समर्थकांचीही भाजप प्रवेशाची इच्छा असल्याचं बंडू काका यांनी सांगितलं. भाजपच्या स्थानिक नेत्यांनीही भाजपच्या मोठ्या नेत्यांच्या उपस्थितीत बंडू काकांचा भाजप प्रवेश सोहळा अठ्ठावीस नोव्हेंबरला होणार असल्याचं सांगितलं. पण bandu kaka bachhav यांच्या भाजप प्रवेश हा शिवसेना शिंदे गटाचे मंत्री dada bhuse यांची डोकेदुखी ठरणार हे नक्की. त्यानंतर मंत्री dada bhuse या कोंडीमधनं बाहेर पडण्यासाठी काय निर्णय घेतात हे बघणंच महत्त्वाचं.